हिंदूंचे संघटन हाच देशातील सर्व समस्यांवर उपाय आहे, असे प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत संघ संचालक नानासाहेब जाधव यांनी शनिवारी झालेल्या प्रांत संघ शिक्षा वर्ग समारोप समारंभात केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पश्चिम महाराष्ट्र संघ शिक्षा वर्गाचा समारोप रविवारी सायंकाळी हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर मोठ्या उत्साहात झाला. 17 मे ते 1 जून दरम्यान राहणार स्वसंघाचा सोलापूरसह नाशिक, पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर या 7 जिल्ह्यांसाठीचा पश्चिम महाराष्ट्र निवासी संघ शिक्षा वर्ग झाला. या वर्गाच्या समारोपाप्रसंगी प्रांत संघचालक नानासाहेब जाधव यांनी मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वामसी लॅब लिमिटेडचे CM Keshava Reddy उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर वर्गाचे सर्वाधिकारी रवींद्र वंजारवाडकर, वर्ग कार्यवाहक राहुल पुंडे, वर्ग पालक दीपक काळे, सोलापूर शहराचे शहर संघ संचालक राजेंद्रसा काटवे उपस्थित होते.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.